नमस्कार मित्रांनो, marathi CLUB channel वरती आपले स्वागत आहे. आपण जसे कर्म करतो त्याची फळे कशी मिळतात, प्रारब्ध भोग कशाला मानतात, त्याची फळे कशी मिळतात. मित्रांनो, हे व्हिडिओ खूप ज्ञानवर्धक आणि तुमच्या जीवनात उपयोगी होणारे आहे. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कमेंटमध्ये ख्या मनाने जय श्री कृष्ण नक्की लिहा. मित्रांनो, प्रारब्ध भोग काय आहे? कर्मविपाक म्हणजे तुम्ही केलेल्या कृत्यांची, कर्मांची फळे ही तुम्हाला भोगावीच लागतात. उदाहरणार्थ, मी चोरी केली, मला पकडले व त्याबद्दल शिक्षा झाली, मला कर्माचे फळ मिळाले, संपले. पण मी या जन्मात सापडलो नाही, मेलो तरी ते फळ चुकत नाही. मला पुढील जन्मात त्याचे फळ भोगावे लागते, त्यातून सुटका नाही. प्रत्यक्ष परमेश्वर ही त्यात ढवळाढवळ करत नाही. याचा अर्थ तुमचा पुनर्जन्म होतो, कारण हिशोब चुकता केल्याशिवाय तुमची सुटका नाही. चांगल्या कर्माची शुभ फळे व वाईट कर्माची अशुभ. कर्माच्या जातीप्रमाणे फळाची जात, हा झाला सिद्धांत. पण यामध्ये बरेच प्रश्न अनुत्तरित राहतात, म्हणून काही जास्त कलमे उपकलमे जोडली आहे, ती बघू. काही कर्मे मागील जन्मातील असतात, त्यांची फळे अजून भोगाव्यास सुरुवात करावयाची असते. त्यापैकी काहींची सुरुवात सुरू झालेली असते, काही चालू जन्मातील असतात. यांना निरनिराळी नावे दिली आहे. यातील काही स्पष्ट अर्थ माहीत नसला तरी गोळाबेरीज अर्थ व्यवहारात नेहमी वापरले जातात. एक आहे संचित कर्म. कोण्याही मनुष्याने सांप्रतच्या क्षणापर्यंत केलेले कर्म म्हणजे संचित. ते मागच्या जन्मातील व या जन्मातील केलेल्या कर्मांची बेरीज. याला अदृष्ट किंवा अपूर्व असेही म्हणतात. अदृष्ट म्हणाव्याचे कारण करतेवेळी कर्म दृश्य असते, पण नंतर ते केवळ परिणाम रूपाने शिल्लक राहते. दुसरं आहे प्रारब्ध कर्म. संचित कर्मांची फळे एकदम भोगता येत नाही, ती परस्पर विरोधीही असतात. बरी वाईट फळे एकाच वेळी कशी भोगणार? जी कर्मे फलोन्मुख झालेली असतात, म्हणजे ज्यांची फळे मिळाव्यास सुरुवात झालेली असते, त्यांना प्रारब्ध म्हणतात.
तिसरे आहे क्रियमाण कर्म. प्रारब्ध भोगत असताना तुम्ही या जन्मीही कर्मे करत असताच. अशा कर्मांना क्रियमाण वा वर्तमान कर्मे म्हणतात. वर सांगितल्याप्रमाणे या कर्माचे फळ तात्काळ मिळाले तर भोग तेथेच संपतो. पण तसे झाले नाही तर पुढील जन्माकरिता तो तुमच्या खात्यात जमा होतो. असा हा चक्रव्यूह आहे. मागील जन्मांची फळे आज भोगा व या जन्माची फळे भोगाव्यास पुढचा जन्म घ्या. यातून सुटका कधीच नाही का? नसेल तर सगळेच निरर्थक ठरेल. सुटकेचा मार्ग आहे. कर्म करूच नका, फळ नाही, पुनर्जन्म नाही. अर्जुनाने हाच मुद्दा मांडला. भगवान म्हणाले, मूर्ख आहेस, कर्मे चुकत नाही, जगतो आहेस तोवर कर्मे करावीच लागतात. हाही मार्ग खुंटल्यावर भगवान दिलासा देतात. तेच गीतेचे मर्म म्हणाव्यास हरकत नाही. फळे कर्म केले म्हणून मिळत नाही, त्या कर्मामागे तुमची जी वासना आहे, कामना आहे, त्यामुळे फळे मिळतात. कामना नसेल तर कर्म करूनही फळ मिळणार नाही. तेव्हा भगवंतांचे सांगणे असे की निष्काम बुद्धीने फळे मला अर्पण करून युद्ध कर, या कर्माची ब्रिवाईट फळे तुला भोगावी लागणार नाही. परमेश्वराने एकदा ही सृष्टी निर्माण केली व त्याचे नियम लागू केले की मग तो यात ढवळाढवळ करत नाही. विस्तवाने हात भाजतो हा नियम. मग तो सर्वांना सर्वकाळ लागू होतो, दुर्जनांना तसेच सज्जनांनाही. तसेच एकदा तुम्हाला बुद्धी स्वातंत्र्य दिले की ते कसे वापरावे ही तुमची जबाबदारी. तुम्ही ती चुकीच्या मार्गाने वापरली व त्याचे फळ तुम्हाला भोगावे लागले तर मग ईश्वराला दोष देणे बरोबर नाही. कर्माचे फळ नेमून दिले की मग तो उदासीन राहतो. त्याला विषमता व निर्दयता हे दोष लागत नाही. पेरलेलेच उगवते व पेराल तेच उगवेल हा सृष्टीनियम असल्याने तुम्ही आपल्या विपदांबद्दल ईश्वराला जबाबदार धरू शकत नाही. तुमची फळे तुम्हालाच भोगाव्याची असतात. ती दुसऱ्याला देता येत नाहीत व दुसऱ्याला ती घेता येत नाही. एका दुष्कृत्याचे फळ दुसऱ्या सकृत्याने नाहीसे होत नाही. सकृत्याचे फळ मिळेल पण दुष्कृत्याचे भोगावेच लागेल. कर्मविपाक व आत्मस्वातंत्र्य यांचा संबंध असा की या स्वातंत्र्याने आज फक्त सकृत्ये करा व पुढील जन्म सुखात घालवा. त्याच वेळी मागील दुष्कृत्यांची प्रारब्धाची फळे भोगताना विवेकाने ती सुसह्य होतात याकडे लक्ष द्या. तुम्ही एखाद्याला मदत केली व त्याची दुःखे कमी केलीत म्हणजे काय झाले?
त्याच्या प्रारब्धातील सकृत्यामुळे तुम्हाला तशी बुद्धी झाली व त्याची दुखे कमी झाली व त्याचे वेळी तुमच्या यादीत सकृत्याची भर पडली. संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण आणि ज्योतिषशास्त्र. राहू हा ग्रह क्रियमाण कर्माचा कारक असून शनी हा ग्रह संचिताचा कारक आहे. केतू हा ग्रह प्रारब्धाचा कारक असून याचे फळ हे टाळता येत नाही. म्हणजेच केतू हा आपले भोग हे माणसाला भोगायलाच लावतो. परमेश्वराने सृष्टीची रचना केल्यानंतर मनुष्याला कर्मफळ टाळण्यासाठी प्रायश्चित्य म्हणून सुधारण्याची एक संधी दिली आहे. हे प्रायश्चित्य कर्म म्हणजे दैवी उपासना होय. याद्वारे मनुष्य जवळजवळ 95% कर्मभोग टाळू शकतो. फक्त 5% कर्मभोगच माणसाला टाळता येत नाही. यालाच केतू ग्रहाचे प्रारब्ध योग म्हणतात. आमच्या वेदाचार्यांनी दैवी उपासना दोन प्रकारे सांगितली आहे. सदाचरणाने दानधर्म करणे, भुकेल्यांना अन्नदान करणे, गरजूंना मदत करणे, दुखी आणि पीडित लोकांची सेवा करणे, व्यसनांपासून दूर राहणे, हिंसा न करणे वगैरे. प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार अनिष्ट अथवा बलवान राशी, ग्रह, नक्षत्रानुसार देवतांची उपासना. या उपासनेद्वारे आत्मशक्ती जागी होते आणि त्याद्वारे मानसिक आणि शारीरिक आरोग्याचा लाभ होतो. या उपासनेला सदाचरणाची जोड लाभली तर हा एक प्रकारचा मणिकांचन योग समजावा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.